नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी तुम्हाला मागे एकदा सांगितलं होतं की आपल्याला अळूंची उसरे घालून दाखवायची आपल्याला तुमच्यासाठी. तर आपण त्याच निमित्ताने आपण आलो आहे अळू शोधायला आपल्या जंगलामध्ये. तर आम्ही आता सोबत आम्ही आपले भाचे वगैरे आहेत आणि आपले भाऊ वगैरे आले आहेत आणि आता आम्ही अळू शोधायला चाललो आहे. पण त्या अगोदर आपला भाऊ चढला आहे जांभळ्या झाडावरती. तर त्याला जांभळं पाहिजे होती. तर का काय काय ठिकाणी आमच्याकडे पिकले जांभळं, तर तो जांभळा झाडाला आता काढायला वर चढला आहे. तर नंतर आपल्याला जायचं आहे पुढे अळू काढायला. तर तिकडे पण जाऊया आणि तुम्हाला तुम्हाला मी अळूची उसरी नेमकी कशी घालतात ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये.
ए वरतीच नको खाऊ.
तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढे, तर चला जाऊया.
पण मध्येच कसला आला?
मंडळी, आपली जांभळे काढून झालेले आहेत आणि जांभळे बघा पाटी आपल्या यशकडे आहे, दाखव रे.
बघ, मी अर्ध कच्चं काय नाही.
इथे जांभळे भरपूर काढलं ना, कारण वरती जास्त पिकलेली पण नाही आहेत. आणि आता आपला भाऊ उतरला झाडावरून आणि चला जाऊया आता.
टोका टोकावर गेले.
मंडळी, आता आपण जातोय अळू काढायला.
लक्ष दे बघ.
तर आता इकडेच पुढे झाड आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. तर तिकडे आता बरेच अळू लागले आहेत, पण पिकलेत काय माहीत नाही, कारण आम्ही मागे आलो होतो ना दोन दिवसापूर्वी, तर चार पाच असे पिकलेले दिसले होते, त्यामुळे म्हणून वरती आलो. तेव्हा वाटलं की भेटतील म्हणून, तर जाऊया बघायला. आता जस्ट एका मिनिटावर झाड आहे आपलं तिथे अळूचं, तर तुम्हाला पुढे दाखवतो पिकलेत की नाही ते. मंडळी, आम्ही टोटल पाच जण आलो आहे खास अळूंची उसळी करण्याच्या निमित्ताने, पण आता अळू भेटत काय माहीत नाही.
पाणी
चला बघूया. इथे पुढे जस्ट एका मिनिटावर झाड आहे, तिकडेच जायचं आहे आपल्याला. तर आपण म्हणजे पावसाळ्यासाठी मग आपण ते सगळं उसळी वगैरे करून ठेवतो, साठ वगैरे, परत आंब्याची आमसलं, परत कोकमाची आमसलं, अशी बऱ्याच प्रकारचे आपण ranmeva आहे ना ते आपण पावसाच्या साठवणूकसाठी करत असतो सगळं आपण. हे बघा, हे पुढे झाड आहे ना, हे अळूचं झाड आहे. या पोलाच्या जस्ट पुढे झाड दिसतंय ना, हे अळूचं तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही आपल्या कोकणामध्ये राहत असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. आणि तुम्ही जर तुमच्याकडे सुद्धा अळूची उसळी करत असाल ना तर नक्कीच आपल्या कमेंट करून सांगा. बघ योग्य ऐकते
पिकले नाही.
नाही पिकले, तो तो पिकलाय बघ वरती एक खाली पडले काय बघा आधी तो बघ. तर मंडळी वरती थोडेसे दिसत आहेत, तर ते आम्ही बघतो जरा पाडून.
पिकलेत रे. हा.
काय तर आपला यश पिशवीवाला आहे. दाखव मंडळी, हे बघा हा अळू पिकलेला आहे मस्तपैकी. बाकी जे वरती आहेत ना ते तुम्ही हे बघा, हे असे कच्चे आहे, ते
एकदम एकदम असे
वरती पिकले.
वरती हात पिकले.
वरती पिके आहेत ना का, तर काढूया आता. तर मंडळी काय काय हे जेव्हा पिकतात ना अळू, जेव्हा समजा कोण पक्षी, पक्षी जर बसला वरती ना तर हे लगेच पडतात असे पिकल्यावर, त्यामुळे यांची परत नासाडी सुद्धा होते बरेच खाली पडल्यावर.
पुरुषा मामा उठ. बनवून होईल.
हम्म. तर मंडळी आता पूर्ण वातावरण असे म्हणजे मळब आलंय पूर्ण, कारण आता थोडासा पाऊस पडून गेलेला आहे. काल पण थोडासा पाऊस पडला रात्री. आपण जी साठं घातली होती ना ती तशीच वरती ठेवली होती तसं झाकून, तर ती आम्ही सव्वा दोन वाजता रात्री हे करून म्हणजे उठून काढलेली साठं सगळी, ज्या म्हणजे गडबड झाली होती रात्री.
चल ना ए ए
टाक पिशवी टाक,
पिशवी पिशवी.
पाड या इथला पाड, होय ते वरती या साईडला कोपऱ्यात बाय, इकडे डाव्या हाताला बाय.
अरे बायला मी काय हे घे दगड पण घे. चालतंय.
तर मित्रांनो आता आपल्याला त्या झाडावरती बरेच अळू भेटलेले आहेत. तर आता आपल्याला त्याला घरी जाऊन त्याची आता उसरी करायची. तर उसरी कशी घालतात ना कोकणामध्ये, तर ती तुम्ही आवर्जून बघा. आणि उसरी कसं माहिती आहे, एकदम बिंदास आपण तुम्ही ठेवू शकता, कारण ती बराच टाईम राहते. अगदी तुम्ही गणपतीपर्यंत बोललात ना तरी पण ती राहू शकते, पण तिला व्यवस्थित ठेवायला लागते, नाही तर तिला कशी बुरशी पकडते. तर आता आपण थेट जाऊया घरी आणि तुम्हाला दाखवतो कसली उसरी घालतात ती. तर चला भेटूया पुढे. मित्रांनो आपण आलो तो अळूसाठी, पण आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे आंबेच भेटते. बघा हे दोघं जण जातात बघा आंबे घेऊन. तर आंब्याची पिशवी बरीच जड झालेली आहे, त्यामुळे त्या दोघांनी वाटून घेतलेलं आहे, म्हणजे बांबू घातला पिशवीमध्ये आणि दोघांनी एकसाथ घेतलेलं. तर मंडळी आता आपण हे अळू आणलेले आहेत आणि आता अळू मस्त घेऊन घेतले आहेत. कारण अळू आणल्याला कसं म्हणजे तुम्ही डायरेक्ट फोडू नका, कारण त्यामध्ये आतमध्ये ना हे असतात जंतू वगैरे असतात आतमध्ये, म्हणजे किडे बिडे असू शकतात. त्यामुळे जर चांगले अळू असेल ना तर ते तुम्ही घ्या. आणि आता आपल्याला हे आता फोडायचे आहेत व्यवस्थित, तर फोडायचं कसं तुम्हाला दाखवतो इकडे. तर हा अळू आहे ना आपल्या पूर्ण हातानेच फोडायचा, काय सुरीची गरज नाही काय, असं फोडून घ्यायचं. आणि ह्यातल्या ज्या बिया असतात ना त्या अगोदर काढून टाकायच्या, नंतर मग कसं सुकल्यावर ना त्या येत नाही लवकर.
तर मंडळी आता आपण अळू मस्तपैकी फोडून घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मीठ आणि तिखट. तर मीठ तुम्ही टाकलं ना व्यवस्थित तर त्या उसळीमध्ये चव एकदम भारी येते. हे बघा पुढे ना जरा. तर मंडळी तुम्ही जरा मीठ जास्त टाकलं तरी पण चालेल, कारण जेवढं मीठ असेल ना उसरीमध्ये तेवढी टेस्ट खतरनाक लागते एकदम जबरदस्त. आणि आता आपल्याला थोडंसं तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखटामध्ये जरा म्हणजे मस्त वाटतं खाताना. एक चमचा तिखट घेतलंय फक्त. आता पूर्ण ॲड करून घेऊया याच्यामध्ये आणि पूर्ण मिक्स करून घ्यायची. आणि आता नंतर आपल्याला उन्हामध्ये ती सुकट टा-, म्हणजे सुकाशी घालायची. तर म्हणजे तुम्हाला ही उसळी दिसते एवढी ताट भरून, पण जेव्हा ती सुकते ना तेव्हा ती एवढी थोडीशी होते, कारण ते फळ पूर्ण आकसून जातं. तर याला सुकायला जवळजवळ ना तीन चार दिवस जातील आपल्याला. तर मंडळी जर तुम्हाला रेसिपी म्हणजे आपली उसळी घालायची पद्धत आवडली असेल किंवा तुम्ही समजा तुमच्याकडे घालत असाल ना तर नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला, कारण कोकणामध्ये आपल्या असंच उसळी घालतात आणि त्याचा उपभोग आपल्याला पावसामध्ये घेता येतो. तर आता आपली उसळी तयार झालेली आहे, आता आपण जाऊया बाहेर सुकत घालायला. आपण मागच्या वेळी बघा साठं ज्या ठिकाणी घातली होती ना आपल्या गाण्याच्या पत्र्यावरती, तर तिकडे जायचं आपल्याला हळूहळू. तर मंडळी आपण ही उसळी तिकडे गाण्याच्या इकडे न घालता आता आपण आपल्या इथे घालूया घराच्या पाठीमागे. तर कारण तिकडे बरीच लहान पोरं आहेत ना, तिकडे तिकडे असं <laughs> उसळी पळून येतात खातात. ही बघा मस्त आले तिखट मीठ टाकून. तर आपण आता मग इथे वर चढून उसळी सुकाशी घालूया. आता संध्याकाळपर्यंत व्यवस्थित सुकेल, पण अजून तिला दोन तीन दिवस सुकवली ना तर एकदम कडक कडक होईल चांगली. म्हणजे आता आपण इथं मस्त की आपण उसळी सुकायला घातलेली आहे आणि त्याचप्रमाणे आपली साठे पण इथं सा-, सुकूच घातली आहेत. साठं कालपासून सुकतात, कारण काल पाऊस पडला होता ना, त्यामुळे कसं ती थोडीशी ओली झाली होती, त्यामुळे आता आपण परत ती सुका-, सुकायला घातलेली आहे. तर आता आपण ही सा आता उसरी आहे ना दोन तीन दिवसांनी बघूया, कारण आता ती दोन तीन दिवसांनी मस्त एकदम कडक कडक होईल, मग ते आपण नंतर ती स्टोअर करून ठेवू शकतो. साठवण बरी झाली आपली, ही बघा इकडे. तर मंडळी हा आपला उसरीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्कीच आपल्या व्हिडिओ जाऊन लाईक करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी चला बाय बाय.